मित्रांनो नमस्कार. जेव्हा पण आपण कधी कधी बापा असं ब्लाइंड स्पॉटवरती आपल्याला असं गाड्यावर रिव्हर्स येतात, मोठ्या गाड्या ज्यावेळेस मोठ्या पण असो किंवा छोट्या पण असो, जर जेव्हा पण अशा गाड्या दिसतील तुम्हाला तर तेव्हा आपल्याला थांबायचं आहे. आपल्याला अंदाज घ्यायचा आहे की समोर काहीतरी अडचण आहे आणि त्याच्यामुळे या गाड्या रिव्हर्स होत आहेत. काहीतरी प्रॉब्लेम असल्याशिवाय माणूस रिव्हर्स घेणार नाही आहे आणि तेव्हा थोडंसं त्या सिच्युएशनमध्ये आपल्याला थोडंसं दूर थांबायचं आहे. जेव्हा आपली कोणतीही गाडी असू द्या, भले तुमची टू व्हीलर असेल, निघणारी असेल तरी पण थांबा, का तर मोठी गाडी आहे, कधी कधी ड्रायव्हरला दिसत नाही आहे, तर तशा सिच्युएशनमध्ये जास्त हे होऊ शकतं. तर ह्या गोष्टी शिकून घेतल्या पाहिजे. ड्रायव्हिंगचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट हाच आहे मित्रांनो. आता या गाडीला जर मी पाठीमागेच थांबलो असतो तर या गाडीला टर्न बसला नसता, का तर ही फार मोठी गाडी आहे. नाही तर मग मला एकतर रिव्हर्स जायला लागलं असतं किंवा या साईडला मी आणि माझं जो समोरचा ड्रायव्हर आहे तो मला म्हणत होता की तुम्ही राईट साईडला गाडी घ्या म्हणून, पण त्यांना पण वाटलं नसेल की तेवढ्या ह्याच्यात गाडी, पण मी अंदाज घेतला होता की तेवढ्या ह्याच्यात गाडी बसणार नाही आहे, एक तर पाठीमागे घ्यायला लागेल, नाहीतर मग दुसऱ्या साईडला जिथं त्याचा टर्न बसणार आहे त्याच्या दुसऱ्या साईडला जाऊन मी थांबलो आहे. तर असं कधी आता हे टँकरवाल्याला मी सांगत होतो की तुम्ही माझ्या राईट साईडने घ्या, मी पुढे गेल्याच्यानंतर तुमचा टर्न बसेल म्हणून, पण या ड्रायव्हरला एवढं पण कळालं नाही आहे की आपला टर्न बसणार नाही आहे. आता हे पहा, मला माहिती होतं त्याचा टर्न बसणार नाही आहे, तरी पण त्यांना वाटलं की त्यांचा टर्न.